नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची दहा डिसेंबर रोजी विटंबना करण्यात आली होती. या घटनेमुळे परभणीमध्ये हिंसाचार घडला. एका माथेफिरूने केलेल्या या विटंबनेमुळे गेले दोन दिवस परभणीतली परिस्थिती तणावग्रस्त होती. आता तर आंबेडकरवादी अनुयायांनी या माथेफिरूला चोप दिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक व्हायला भाग पाडले. रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या त्या व्यक्तीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबना करणारा आरोपी सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेतोय. उपचार सुरू असताना परभणी शहरातल्या काही आंबेडकरी अनुयायांनी दवाखान्यामध्ये जाऊन त्याच्याशी संवाद साधला. त्यानंतर या आरोपीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाल्याचं समोर आलं. हॉस्पिटलमधील या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये भीमसैनिक या आरोपीला समजावून सांगताना दिसतात. त्यानंतर आरोपी दोन्ही हात जोडून माफी मागत डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाल्याचं या व्हिडिओतून दिसतंय. परभणी येथे झालेल्या हिंसाचारामध्ये जवळपास तीनशे ते तीनशे पन्नास जणांवर विविध कलमान्वये एकूण आठ गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये पन्नास जणांना अटक करण्यात आली. यामध्ये एक्केचाळीस पुरुष तर नऊ महिलांचा समावेश आहे. तसंच शहरातील दहा सीसीटीव्ही फुटेज तपासून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक शहाजी उपम यांनी सांगितलंय. या घटनेमुळे संपूर्ण परभणीतील अनेक व्यापाऱ्यांचं आणि निवासी वसाहतीतील लोकांचं नुकसान झालंय. अनेकांच्या घराबाहेरील गाड्या फोडण्यात आल्या तर व्यापारी संकुलाचं नुकसान करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. दरम्यान परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची दहा डिसेंबर रोजी विटंबना करण्यात आली होती. या घटनेनंतर शहरातलं वातावरण तापलं होतं. जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायांनी तसंच भीमसैनिकांनी घटनेच्या निषेधार्थ निषेध मोर्चा काढला होता. अनेक ठिकाणी हिंसा घडली. माथेफिरू आरोपीला देखील भीमसैनिकांनी चांगला चोप दिला. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं.